नमस्कार, स्वागत आहे तुमचं आज काय विशेष या आपल्या नव्या आणि नित्य ऊर्जा देणाऱ्या मालिकेमध्ये. प्रत्येक दिवस हा काहीतरी खास असतो, काहीतरी शिकवतो, काहीतरी आठवण करून देतो आणि आपल्याला नवे संकल्प सुचवत असतो. ही मालिका आहे अशाच काही खास गोष्टी शोधण्याची, प्रेरणा घेण्याची आणि दररोज स्वतःला रिस्टार्ट एव्हरी डे असं म्हणत पुन्हा नव्यानं चालू ठेवण्याची. तर चला बघूया, आज आहे 1 जून. 1 जूनचं आज काय विशेष. मराठी काव्याला आधुनिक वळण देणारे केशवसुत यांचा जन्म 1 जून 1861 रोजी झाला. त्यांची कविता सप्तरंगाची फुले विखुरली ती अजूनही आपल्याला स्वप्न बघायला शिकवते. नवे स्वप्न, नवा विचार, नवे मार्ग हेच केशवसुतांचं खऱ्या अर्थाने योगदान. आजच्याच दिवशी त्रावणकोर आणि कोची एकत्र होऊन केरळ राज्याचं रूप घेण्यात आलं. 1956ला झालेली ही एकता म्हणजेच भाषिक आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक होते. 1 जून 2013 या दिवशी इंडियन हार्ट असोसिएशनची स्थापना झाली होती. हृदयाच्या आरोग्यासाठी भारतात काम करणारी संस्था म्हणून या संस्थेची स्थापना झाली होती. 1 जून रोजी जगामध्ये 1980ला CNN ची स्थापना झाली. जगातील पहिलं 24/7 न्यूज चॅनल म्हणून याला ओळखलं गेलं आणि ते अमेरिकेमध्ये आजच्याच दिवशी चालू झालं. आणि तेव्हापासून माहिती म्हणजे शक्ती ही संकल्पना जगभर राबवली गेली. 1930 मध्ये आजच्याच दिवशी मदर तेरेसा या भारतात आल्या होत्या. त्यांनी हजारो रुग्ण, गरिबांना आणि अनाथांना प्रेम दिलं. त्यांचं एक वाक्य आहे, सर्वजण मोठं काही करू शकत नाही, पण प्रत्येक जण छोटं छोटं काहीतरी करू शकतो. त्यामुळेच तुमच्या स्वप्नांकडे सुद्धा आज काहीतरी छोटी स्टेप घेऊन सुरुवात करा. 1878ला थॉमस एडिसनच्या शोधामधून नॅशनल फोनोग्राफ कंपनीची स्थापना झाली होती आणि त्यामुळेच आज आपल्याकडे म्युझिक उपलब्ध आहे. 1 जून 2009 साली पहिला एस सिरीजचा आयफोन 3GS launch झाला होता. आज युनायटेड नेशनच्या वतीनं ग्लोबल डे ऑफ पॅरेंट्स साजरा केला जातो. आई बाप माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जगण्याच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई वडील हे केवळ दोन शब्द नाही, तर निस्वार्थ प्रेम, त्याग आणि आपल्या आयुष्याचा आधारस्तंभ आहे. त्यांनी आपल्याला जन्म दिला, जगायला शिकवलं, पडलो तेव्हा उचललं आणि आपल्या प्रत्येक स्वप्नांना पंख दिले. म्हणून त्यांची जागा या जगात कोणीच घेऊ शकत नाही. आजचा अजून एक खास दिवस आहे, जागतिक दूध दिन सुद्धा आज आहे. दूध हे फक्त पेय नसून ते शरीर, समाज, शेती या तिन्हीचं पोषण आहे. आज भारतात 7 कोटीहून जास्त लोक हे केवळ दुधाच्या उत्पादनावर आहेत आणि अजूनही लाखो मुलं हे दूध न मिळाल्यामुळं कुपोषणात आहेत. त्यामुळं आजचं तुमच्यासाठी एक ॲक्शन आहे, टास्क आहे. आज दूध फक्त प्यायचं नाही, तर ज्याच्याकडून दूध येतं त्यांना धन्यवाद म्हणायचं किंवा आपल्या मुलांना, मित्रांना आजूबाजूच्या कोणालाही दुधाचं महत्त्व सांगायचं. आजची आरोग्य टीप: पावसाळा सुरू होत असल्यामुळं दह्याचा वापर आपल्याला थोडा कमी करायचा आणि तुळस आणि सोप घालून घरचं पाणी प्यायला चालू करायचं. आता सूर्यप्रकाश हा कमी कमी होत जाऊ शकतो, कारण ढग वातावरणामुळं. त्यामुळं जेव्हा सूर्यप्रकाश मिळेल तेव्हा थोडं थोडं उन्हामध्ये बसून आपला डी जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये वाढवा. आजचा विचार: नवीन महिना नवी दिशा. आजपासून काहीतरी छोटं का होईना ठरवा. एक सवय, एक कृती, दररोज काहीतरी वाचन, दररोज कोणाला तरी thank you, धन्यवाद. कारण सवयीच हे आपल्याला घडवत असतात. त्यामुळं आजच्या दिवसाचा उपयोग हा तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन घडण्याचा, सुरुवात करण्याचा. मोठं काही नाही, एक ॲक्शन आपल्याला घ्यायची तुमच्या स्वप्नांच्या दिशेनं. आजचं सर्वांसाठीचं टास्क असा आहे की आज पॅरेंट दिन असल्यामुळं पालकांना एक लांब असाल तर एक धन्यवाद मॅसेज किंवा थँकफुल असा काहीतरी मॅसेज किंवा ग्रीटिंग कार्ड किंवा त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करा, कॉलवर बोला, पण थोडं तरी त्यांना दररोजच्यापेक्षा थोडा जास्त वेळ त्यांना द्या. आणि काय वाटलं तुम्हाला त्याच्यानंतर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आज तुम्ही विशेष काय केलं. प्रत्येक दिवस हा नवीन प्रेरणा घेऊन येत असतो आणि तुमच्या वाटचालीसाठी नवी दिशा देत असतो. इतिहासातून शिकून आरोग्य जपत प्रेरणा घेत जगूया. चला तर मग उद्याचा आज काय विशेष नक्की बघा. तयार आहात ना नवी ऊर्जा, नव्या दृष्टिकोनासाठी? प्रेरणा आणि कृतीचा प्रवास दररोज फक्त आज काय विशेष या सिरीजमध्ये. क्षण क्षण जगायचं ठरवलं आहे, हरवलेल्या स्वप्नांना पुन्हा बोलवलं आहे. आजचा दिवस खास आहे कारण आज नवी सुरुवात आहे. धन्यवाद.